नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा तुमचे VEERA CAREER ACADEMY मनपूर्वक स्वागत करीत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आपण घेणार आहोत सामान्य ज्ञान भाग 2. तर बघा मित्रांनो, आपण आपल्या पेपरमध्ये सगळे इम्पॉर्टंट असेच क्वेश्चन घेत आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ स्लो वाटत असल्यास तुम्ही आपल्या व्हिडिओची स्पीड वाढवून 1.5 करून सुद्धा बघू शकता, पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे, कारण की सगळे आपण क्वेश्चन असे घेतलेले आहे जे पेपर बेस आहेत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. चालू घडामोडी 2023. विकास सर जानेवारी ते डिसेंबरपर्यंत जेवढं काही करंट अफेअर आहेत त्यावरील प्रश्न घेणार आहेत आणि ते क्वेश्चनसुद्धा IMP असणार आहेत आणि ते 1000पेक्षा जास्त क्वेश्चन घेणार आहे. तर तुमचं जानेवारी ते डिसेंबरपर्यंत जितकंही करंट अफेअर आहे ते सगळं कव्हर होईल. तर या व्हिडिओला मिस करू नका, सगळ्यांनी आपली प्रेझेंटी लावा आणि छान असा रिस्पॉन्स द्या. आपला व्हिडिओ 30 डिसेंबरला रिलीज होणार आहे, तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, 30 डिसेंबर महासंग्राम विथ विकास सर. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आपला आजचा पहिला प्रश्न. 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील, लक्षात ठेवायचंय, शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? पर्याय आहेत झारखंड, गुजरात, कर्नाटक आणि त्रिपुरा. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे त्रिपुरा. तर बघा मित्रांनो, त्रिपुराचं लिंग गुणोत्तर आहे 960, कर्नाटकचे लिंग गुणोत्तर आहे 973, गुजरातचे लिंग गुणोत्तर आहे 919 आणि झारखंडचे लिंग गुणोत्तर आहे 948. आणि आपल्या महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर काय आहे? तर आपल्या महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे 929. बघा मित्रांनो, इथे परत आपला एक दुसरा प्रश्न तयार होतोय. पुढच्या वेळेस असाही क्वेश्चन विचारू शकतील, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर किती आहे? तर 929 आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्य समाजाचे संस्थापक कोण होते?
कोणत्या समाजाचे? आर्य समाजाचे. तर याचे पर्याय आहे स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, ईश्वरचंद्र विद्यासागर, राजा राममोहन रॉय. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्वामी दयानंद सरस्वती. बघा तर आर्य समाजाची स्थापना कधी झाली? स्थापना झाली 10 एप्रिल 1875 साली. ठिकाण कुठे होतं? तर मुंबई. मुंबई इथे झाली होती स्थापना. आणि त्यांची घोषणा काय होती? तर वेदांकडे परत चला. लक्षात ठेवायचंय, आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती हे होते. क्वेश्चन नंबर 3, खालीलपैकी कोणत्या जलीय तणामुळे केरळ सीमेजवळील तामिळनाडू वालपराई या थंड हवेच्या ठिकाणी हत्तीच्या अधिवासाला व चराई क्षेत्राला धोका निर्माण झाला असून या प्रदेशात मानव हत्ती संघर्षाचा धोका निर्माण झाला आहे? बघा, हा आपला करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे लुडविगिया पेरुव्हियाना, पेरुव्हिपाणा, लुडविगिया पेरुव्हिपाणा. तर हा आपला करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर आपल्याला करंट अफेअर चांगलं करायचंच आहे. तर बघा, लुडविगिया पेरुव्हिपाना याला प्राईम रोज विले देखील म्हणतात. काय म्हणतात? प्राईम रोज विलो. ही एक जलीय वनस्पती आहे आणि तिचं आकर्षण काय आहे? तर फिकट पिवळसर फुलामुळे ती आकर्षित दिसते आणि सुशोभित दिसते आणि ती शोभेची प्रजाती म्हणून देखील ओळखली जाते. त्याची अंदाजे उंची किती असते? 12 फूट असते. नेक्स्ट क्वेश्चन, खाली विधाने विचारात घ्या आणि दिलेल्या पर्यायातून वनस्पती प्रकार ओळखा. विधान क्रमांक 1, या जंगलामध्ये ओलावा मिळावा म्हणून झाडे विखुरलेली असतात आणि त्यांची लांबलचक मुळे जमिनीत खोलवर जातात.
विधान नंबर 2, बाष्पीभवन कमी करण्यासाठी पाने बहुतेकदा जाड आणि लहान असतात. याचे पर्याय आहेत खारफुटीचे जंगल, पर्वतीय जंगल, काटेरी जंगले आणि झाडे आणि उष्णकटिबंधीय पानझडी जंगल. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे काटेरी जंगले आणि झाडे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या संघाने राष्ट्रीय खेळ 2022 मध्ये सर्वाधिक पदके जिंकली? पर्याय आहेत services sports control board, Gujarat, Maharashtra, Haryana. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तर बघा, राष्ट्रीय खेळ 2022 कुठे झाले होते? तर गुजरातमध्ये झाले होते. याची सुरुवात कधी झाली होती? तर 29 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर पर्यंत या खेळाचे आयोजन केलेले होते. आणि याला आपल्या भारताचे 36वे राष्ट्रीय खेळ म्हणून ओळखतात. 36वे राष्ट्रीय खेळ. तसेच गुजरातमध्ये पहिल्यांदाच हे खेळ आयोजित केले होते म्हणून गुजरात 2022 सुद्धा म्हणून ओळखले जाते. गुजरात 2022 म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर यामध्ये भारताने एकूण सॉरी यामध्ये महाराष्ट्राने एकूण 140 पदके जिंकली होती. किती पदके जिंकली होती? तर 140 पदके. त्यापैकी गोल्ड होते 39, सिल्वर होते 38 आणि ब्रॉन्झ होते 63. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपल्या महाराष्ट्राची रँक किती होती? तर महाराष्ट्राची रँक होती आपली दुसरी. आणि पहिली रँक कोणाची होती? तर सर्व्हिसेस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड यांची, कारण त्यांनी गोल्ड जास्त जिंकले होते. त्यांचे किती गोल्ड होते? 61 गोल्ड होते. सर्व्हिसेसचे गोल्ड किती होते? तर 61 गोल्ड होते, म्हणून त्यांची रँक होती फर्स्ट.
आणि आता 2023चा जो राष्ट्रीय खेळ झालेला आहे तो कुठे झालेला आहे? तर गोवा येथे झालेला आहे. कुठे झालेला आहे? तर गोवा. आणि आपली महाराष्ट्राची रँक कितवी आहे? तर पहिली रँक आहे. आणि आपण एकूण पदके किती जिंकलेली आहे? तर 288 जिंकलेली आहे. तर बघा मित्रांनो, हा आपला जो क्वेश्चन आहे हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, याला तुम्ही स्टार करून ठेवा, कारण यावर क्वेश्चन विचारल्या जाऊ शकतात. तर काळजीपूर्वक वाचा आणि लक्ष द्या. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणती नदी ही कावेरी नदीची उपनदी नाही? कोणाची नाहीये? कावेरी नदीची उपनदी नाहीये. तर पर्याय आहेत हेमावती, तुंगभद्रा, कबिनी, अमरावती. तर बघा पर्याय क्रमांक 2 तुंगभद्रा ही नदी आहे, ही नदी कावेरी नदीची उपनदी नाहीये, तर ही कर्नाटक राज्यातील एक प्रमुख नदी आहे. कोणत्या राज्यातील आहे? कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्याच्या कुडली गावाजवळ तुंग आणि भद्रा यांच्या संगमामधून तुंगभद्रा नदीची निर्मिती झाली आहे. शिमोगामधील कोणतं गाव? कुडली. कुडली गावाजवळ तुंग आणि भद्रा यांचा संगम होऊन तुंगभद्रा नदीची निर्मिती झाली आहे. तेलंगणा, आंध्र व आंध्र प्रदेश यांच्या राज्याच्या सीमेजवळ जाऊन ही नदी कोणत्या नदीला मिळते? तर कृष्णा नदीला. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांच्या सीमेजवळ कृष्णा नदीला मिळते. कोणत्या नदीला मिळते? तर कृष्णा नदीला मिळते. आणि हिचं उगमस्थान कुठं आहे? तर हेच शिमोगा जिल्ह्यामधील कुडली इथे. तर बघा तुंगभद्रा नदी अजून एक प्रसिद्ध ठिकाणासाठी सुद्धा ओळखली जाते. तर ते ठिकाण कोणतं आहे? तर हम्पी. जागतिक वारसा स्थळ असणारं हे या नदीच्या दक्षिणेकडे स्थित आहे. ओके, तर हेही लक्षात ठेवायचं आहे, यावरही प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कोणते प्रकरण हे सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवण्यासाठीच्या अर्जाच्या माहितीशी संबंधित आहे? तर पर्याय आहेत प्रकरण तिसरे, प्रकरण चौथे, प्रकरण दुसरे, प्रकरण पाचवे. तर याचं योग्य उत्तर आहे प्रकरण तिसरे, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागाने हडप नीती डॉक्टराइन ऑफ लॅप्स तयार केली होती. पर्याय आहेत Lord Canning, Lord Hastings, Lord Dalhousie, Lord Hardinge. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लॉर्ड डलहौसी. तर लॉर्ड डलहौसी हे 1848 ते 1856 या साली भारताचे गव्हर्नर होते. ईस्ट इंडिया कंपनी तर सगळ्यांना माहिती आहे, ईस्ट इंडिया कंपनीचे ते गव्हर्नर होते. आणि त्यांची राज्य हडपण्याच्या नीतीमागील हेतू काय होता? तर ब्रिटिश साम्राज्य त्यांना वाढवायचं होतं. ते व्यापाऱ्यांवर मनमानी करून स्वस्त दरांवर त्यांचा कच्चा माल विकत घ्यायचे, भारतामध्ये त्यांच्या वस्तू मोठ्या दरात विकायचे आणि भारतातील लोकात फूट पाडून त्यांच्यात भेदभाव निर्माण करणे हे त्यांचे मुख्य हेतू या हडप नीतीमागे होता. तर नेक्स्ट क्वेश्चन, ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या रिकामी जागा या संघटनेने जाती समानतेचा प्रचार केला. पर्याय आहेत प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, सत्यशोधक समाज. तर बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर 24 सप्टेंबर 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. तर त्याचं ध्येय काय होतं? जे शूद्रातिशूद्र लोक होते त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होत होते, जे गुलामगिरीमध्ये होते, त्यांना ज्योतिराव फुले यांना मुक्त करायचे होते आणि त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून द्यायची होती. महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलेले आहे, सगळ्यांना माहिती आहे. गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. आणि सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ म्हणून कशाला ओळखले जाते? तर सार्वजनिक सत्यधर्म. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा प्रमाण ग्रंथ होता.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी दीनबंधू नावाचे साप्ताहिक पण चालू केले होते. दीनबंधू नावाचे साप्ताहिक. नंतर हे साप्ताहिक कोणी सांभाळले होते? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1890 मध्ये. क्वेश्चन नंबर 10, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील साक्षरतेच्या दरातील स्त्री पुरुष यातील तफावत अंदाजे किती टक्के होती? तर बघा, पर्याय आहे 16, 13, 22 आणि 19. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 16% होती. तर बघा, आपल्या भारताचा एकूण साक्षरता दर किती आहे? तर तो दर आहे 74.04% आणि त्यामध्ये पुरुषांचं प्रमाण किती आहे? तर पुरुषांचं प्रमाण आहे 82.14% आणि स्त्रियांचं प्रमाण आहे 65.46%. आपल्याला माहीतच आहे साक्षरता दर सगळ्यात जास्त केरला येथे आहे आणि सर्वात कमी बिहारमध्ये आहे. तर आपण आपल्या महाराष्ट्राचं पण बघूया इथे, कारण महाराष्ट्रावर पण प्रश्न येऊ शकतो. म्हणून महाराष्ट्राचा एकूण साक्षरता दर किती आहे? तर 82.30% आहे. पुरुषांचा किती आहे? 88.40% आणि स्त्रियांचा किती आहे? तर 75.90%. इथे आपले दोन क्वेश्चन होत आहे, भारताचा पण होतोय आणि महाराष्ट्राचा पण होतोय. तर महाराष्ट्राचाही लक्षात ठेवायचा आहे साक्षरता दर किती आहे म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणी ज्योतिराव फुले यांच्या दलित वर्गाला शिक्षण देऊन त्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कार्याची ओळख करून घेतली आणि त्यांच्या सत्यशोधक समाजात सामील झाले? पर्याय आहेत माधवराव बागल, लहुजी वस्ताद, बाबू शेडमाके आणि गोदावरी परुळेकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लहुजी वस्ताद.
क्वेश्चन नंबर 12, आर्थ्रोपोडा प्रसृष्टीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान आहे पहिलं, ही प्राण्यांची सर्वात मोठी प्रसृष्टी आहे ज्यामध्ये कीटकांचा समावेश होतो. विधान क्रमांक 2, हे प्राणी द्विपार्श्व सममितीय आणि ट्रिप्लोब्लास्टिक आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 आणि दोन्ही. नेक्स्ट क्वेश्चन, ज्योतिराव फुले यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? विधान पहिले आहे, ते सत्यशोधक समाजाचे संस्थापक होते. विधान दुसरे, त्यांनी गुलामगिरी नावाचे पुस्तक लिहिले. बघा, हा प्रश्न आपण आधीच बघितलेला आहे. तर याचं उत्तर काय आहे? तर हे दोन्ही, पर्याय क्रमांक दुसरा 1 आणि दोन्ही, सत्यशोधक समाजाचे संस्थापक पण होते आणि त्यांनी गुलामगिरी नावाचं पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, फेब्रुवारी 2023 मध्ये भारतातील 11 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोल आणले गेले. किती टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोल आणले गेले? तर पर्याय आहे 30, 15, 25 आणि 20%. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 20%. 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल आणले गेले. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता जीव सजीवांच्या प्रोटिस्टा साम्राज्याचे उदाहरण आहे? पर्याय आहे प्रोटोझोआ, मायकोप्लाझ्मा, जीवाणू, निळा हिरवा शैवाल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रोटोझोआ. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 23 खालीलपैकी कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मानवी तस्करी. पर्याय क्रमांक 2, मानवी तस्करी आणि सक्तीची मंजुरी यावर बंदी. नेक्स्ट क्वेश्चन, सातव्या वार्षिक अहवाल 2012 नुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाकडे अपिले नोंदणी करण्यात खालीलपैकी कोणते विभाग आघाडीवर आहेत? वार्षिक अहवाल 2012 नुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाकडे अपिले नोंदणी करण्यात खालीलपैकी कोणते विभाग आघाडीवर आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नाशिक, औरंगाबाद आणि अमरावती. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहे 24 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी, 21 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी. तर याचं योग्य उत्तर आहे 24 फेब्रुवारी. लक्षात ठेवायचे, इथे उत्पादन शुल्क दिवस विचारलाय केंद्राचा, तर तो कधी साजरा करण्यात येतो? 24 फेब्रुवारीला. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या भाग 2 मध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख करण्यात आला आहे? पर्याय आहेत नागरिकत्व, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, संघराज्य आणि त्यांचे प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नागरिकत्व. नेक्स्ट क्वेश्चन, दीनदयाळ स्पर्श योजनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान बरोबर आहे. पहिलं विधान आहे शाळकरी मुलांसाठी हा भारत भरासाठीचा शिष्यवृत्ती कार्यक्रम आहे. दुसरं विधान आहे दळणवळण मंत्रालयाने डाक मुद्राविद्येचा आवाका वाढविण्यासाठी हे सुरू केले होते. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 आणि दोन्ही विधाने काय आहेत? बरोबर आहेत. नेक्स्ट, 1919 साली रिकामी जागा रोजी जलियनवाला बागची घटना घडली. पर्याय आहेत 13 मार्च, 23 एप्रिल, 23 मार्च आणि 13 एप्रिल. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 4 एप्रिल, सॉरी योग्य पर्याय 4, 13 एप्रिल. तर बघा, जलियनवाला बाग हत्याकांड कधी कुठे झालं होतं? तर अमृतसरमध्ये, जनरल रेजिनाल्ड डायर यांच्या कारकिर्दीत. कोण जनरल होतं तेव्हा? रेजिनाल्ड डायर. गोळीबार झाला होता तेव्हा खूप, आणि त्या एका सभेवर गोळीबार करण्यात आला होता. त्या सभेमध्ये स्त्रिया, पुरुष आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. त्यांच्या मृत्यूचा आकडा अंदाजे 1000 पेक्षा अधिक असं सांगतात. तर जलियनवाला बाग हत्याकांड कधी झालं होतं? तर 13 एप्रिल 1919 साली. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे? चिल्का तलाव, धुतर तलाव, दल सरोवर, लोकटाक तलाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चिल्का तलाव. तर बघा मित्रांनो, चिल्का तलाव हे ओडिसा राज्यातील कुठे आहे? हे ओडिसा राज्यामध्ये आहे. तर त्यामधील पुरी, खुर्दा आणि गंजम जिल्ह्यात पसरलेला आहे. या तिन्ही जिल्ह्यामध्ये चिल्का सरोवर पसरलेले आहेत आणि हे आपल्या भारतातील सर्वात मोठे सरोवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सर्व वनस्पती व प्राणी हे पेशीपासून बनलेले आहेत आणि पेशी हे जीवनाचे मूलभूत एकक आहे, असा पेशी सिद्धांत खालीलपैकी कोणी जीवशास्त्रज्ञाने मांडला? तर पर्याय एक आहे एम शिल्डन, दुसरा आहे विधान टी श्वान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 आणि दोन्ही, या दोन्हींनी पेशी सिद्धांत मांडलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हरस्टार्ट हा महिला उद्योजकांसाठीचा एक स्टार्टअप प्लॅटफॉर्म आहे. पर्याय आहेत दिल्ली विद्यापीठ, पंजाब विद्यापीठ, गुजरात विद्यापीठ, केरळ विद्यापीठ. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, गुजरात विद्यापीठ. तर बघा, हा जो उपक्रम आहे हा अहमदाबादमध्ये पार पाडण्यात आला होता. कोणत्या दिवशी? तर 4 ऑक्टोबर 2022 मध्ये राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांनी हा कार्यक्रम लॉन्च केला होता. तर बघा मित्रांनो, आपल्या या पेपरमध्ये बरेच असे जनरल नॉलेजचे क्वेश्चन आलेले आहेत. तर आपल्याला करंट अफेअरची तयारी चांगली करायची आहे. तर लक्षात असू द्या, विकास सरांचा करंट अफेअरचा महासंग्राम 30 डिसेंबरला होणार आहे. तर सगळ्यांनी प्रेझेंट राहायचं आहे, मिस करायचं नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन आणि आपला शेवटचा क्वेश्चन, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी स्टेडियम. हे जगातील सर्वात मोठे स्टेडियम आहे. याआधी कोणतं मोठं स्टेडियम होतं? तर कोणतं होतं? मेलबर्न क्रिकेट स्टेडियम हे सगळ्यात आधी मोठे स्टेडियम होतं, पण आता आपल्या भारताला हा मान मिळालेला आहे. नरेंद्र मोदी स्टेडियम हे आता जगातील मोठे स्टेडियम झाले आहे. तर बघा, नरेंद्र मोदी स्टेडियम त्याचा आता पहिला क्रमांक लागतो, दुसरा क्रमांक लागतो मेलबर्न क्रिकेट स्टेडियम याचा. हे कुठे आहे? तर ऑस्ट्रेलिया.
ईडन गार्डनचा तिसरा क्रमांक लागतो. हे कुठे? ते कोलकाता. शहीद वीर नारायण सिंह इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम याचा लागतो चौथा क्रमांक. तर हे कुठे आहे? तर हे रायपूर इथे. तर बघा मित्रांनो, आजचे लेक्चर जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय, काही सुचवायचे असल्यास कमेंट करायचंय आणि तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायचं आहे. Thank you for watching.